ना. मग आज आमचं काय म्हणणं आहे, किमान ते रस्ते जे आहेत ते सुस्थितीत आणून द्या, आमच्या चालण्या फिरण्यापुरता करून दिले, विषय संपतो. मग जे खरवं टाकणे एवढ्या विषयावरून हा वाद उपस्थित झाला. आता तो वाद या टोकापर्यंत आलेला आहे की आमची माहिती आहे, माझी वैयक्तिक माझ्या सोर्सकडून, की हे टेंडर त्याच्या नावावर आहे, मात्र तो स्वतः काम करत नाही, त्याने सबलेट केलेलं आहे काम आणि तुमच्या पालिकेतली लोक त्याच्याशी जुळलेली आहे. तुमच्या इथून काही लोक जे गेले ते काही आज असतील, ते तुमच्या मिलीभगतशिवाय हे काम होत नाही. त्याने सबलेट केलेलं हे टेंडर आहे, म्हणून त्यांनी हे खांद्या हात उंच केलेले आहे. तू तेरी देख, तो त्याचा मलिदा घेऊन तो मोकळा होऊन गेलेला आहे. आम्हाला या संपूर्ण कामाची, आम्हाला ते हे तर पाहिजेच, परंतु त्याची संपूर्ण चौकशी पाहिजे या कामाची, याच्या वर्क ऑर्डर पासून आतापर्यंत. आणि तुम्ही बिलं दिले, किती दिले त्याची बिलं आतापर्यंत आपण दिले मॅडम?
तीन कोटी.